हे लोकशाहीचा तू कणा, ध्यास प्रगतीचा धरला पुन्हा, हाती महाराष्ट्र आहे तुझ्या, तू मतदार राजा खरा. काम हातास तरुणाईला, उद्योगाला दिली चालना, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र घडवू चला. उठवा गड्या, वेळ आली पुन्हा, सळसळू दे नवी चेतना. गावा शहरात घुमली गर्जना, राष्ट्रवादी पुन्हा. साथ हक्काची माझ्या बळीराजाला, शरद पवार पुन्हा. एक विश्वास आला महाराष्ट्राला, राष्ट्रवादी पुन्हा. मान सन्मान आया बहिणीला, राष्ट्रवादी पुन्हा.
या राज्यातल्या शेतकऱ्याने दोन लाख कोटी रुपये या सरकारला दिले, पण मग या सरकारकडनं आमच्या शेतकऱ्यांनी पस्तीस हजार कोटीची कर्जमाफी ही अपेक्षा ठेवायची नाही का? त्यामुळे हे सरकार खोटारडं सरकार आहे. या सरकारला आपल्याला जमिनीवर आणल्याशिवाय राहणार नाही.
जोपर्यंत शेतकऱ्यांचा कर्जमाफी होत नाही तोपर्यंत या मंत्र्याला आणि महायुतीला तळतळाट लागेल, अशा प्रकारची या ठिकाणी इशारे देतोय. साहेब खडे तो सरकार से बडे.
जोपर्यंत, मी पुन्हा सांगते, एक महिना प्रेमानी आदरानी विनंती करत राहू, पण एक महिन्यानी जर या देवाभाऊच्या सरकारनी सरसकट कर्ज माफी दिली नाही तर आम्ही मंत्र्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, नाही, नाही.
तिघांचं सरकार एकमेकावर जबाबदारी ढकलतंय. आपल्याला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिलासा द्यायचा असेल तर अतिवृष्टीने संकटात आलेल्याला ताबडतोब मदत मिळवून देणं आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून घेणं हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आणि म्हणून आज पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी नाशकात हा प्रचंड मोठा मोर्चा आपल्या सर्वांच्या समोर निघालेला आहे.
ज्यांचं राज्य त्या राज्यकर्त्यांना शेतकऱ्याचं दुखणं समजत नाही आणि ते समजत नाही म्हणून आपण वघ्याची भूमिका नुसती घेत बसलो तर आज हजार दोन हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, तो आकडा लाखात झाल्याशिवाय राहणार नाही. सरकार सत्ता हातात बसून दुर्लक्ष करत असेल तर बघ्याची भूमिका आम्हाला घेता येणार नाही. आणि ते करायचं असेल तर आत्ताच शशिकांत शिंदे, जयंतराव या सगळ्यांनी सांगितलं की एका ठराविक दिवसामध्ये तुम्ही हे निकाल घेतले नाही, शेतकऱ्याला मदत केली नाही, तर आज नाशिकचा हा मोर्चा ही सुरुवात आहे. ही सुरुवात इथे थांबणार नाही. तुम्ही दुर्लक्ष केलं तर हा मोर्चा आणखी मोठा आणि उग्र स्वरूपात जाईल, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.